मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत वर्ग काढण्याची पद्धत, कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्याची पद्धत. तर कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्यासाठी हे तीन महत्त्वाचे नियम आहेत. पहा, पहिला नियम आहे एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करावा लागतो. जर दोन अंकी किंवा तीन अंकी संख्या दिलेली असेल आणि त्यांचा जर वर्ग काढायचा असेल आपल्याला, तर सर्वप्रथम काय करावं लागतं, त्या संख्येतील एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करावा लागतो. त्यानंतर एकक व दशक स्थानच्या अंकाच्या गुणाकाराची दुप्पट करावी लागते. जे एकक व दशक स्थानी अंक दिलेले आहेत त्यांचा गुणाकार करून त्यांची काय करायची, दुप्पट करायची असते. त्यानंतर दशक स्थानच्या अंकाचा वर्ग. ह्या तीन स्टेप फॉलो केल्याच्या नंतर आपल्याला कोणत्याही संख्येचा वर्ग मिळत असतो. तर पाहूयात आपण मित्रांनो, 46, या 46 संख्येचा आपल्याला काढायचा आहे वर्ग. आता 46चा वर्ग काढत असताना काय सांगते आपले सूत्र, नियम काय सांगतात, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग. पहिले एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करायचा. एकक स्थानी आहेत 6, 6चा वर्ग 36, 36 6, हातचे आले 3. ठीक आहे. त्यानंतर एकक व दशक स्थानच्या अंकाच्या गुणाकाराची दुप्पट, 4 गुणिले 6 किती होतात, 24, 24 ची दुप्पट 48, 48 आणि हे हातचे आलेले 3 किती होतात, 51, 51 शी 1, हातचे आले 5. ठीक आहे. त्यानंतर दशक स्थानच्या अंकाचा वर्ग, 4चा वर्ग किती, 16, 16 आणि 5 किती, 21. म्हणजेच 46चा वर्ग किती आहे मित्रांनो, 2116. आलं लक्षात. त्यानंतर अजून एक संख्या पाहूयात आपण, संख्या आहे 58. 58चा वर्ग करायचा आहे आपल्याला. मग 8चा वर्ग करावा लागणार, कारण सूत्र काय सांगतात, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग, त्यानंतर एकक व दशक स्थानच्या अंकाच्या गुणाकाराची दुप्पट, त्यानंतर दशक स्थानच्या अंकाचा वर्ग. मग आपण पाहूयात पहिले आता एकक स्थानच्या अंकाचा वर्ग किती आहे, 8चा वर्ग किती, 64, 64 सी 4, हातचे आले 6. त्यानंतर या दोन्ही अंकाच्या गुणाकाराची दुप्पट, पंचे आठ 40, 40ची दुप्पट 80, 80 आणि हे 6 86, 86 सी किती, 6, हातचे आले 8. त्यानंतर दशक स्थानच्या अंकाचा वर्ग, दशक स्थानी कोणता कोणता अंक आहे, 5, 5चा वर्ग 25, 25 आणि 8 33. मग 3364 हा काय आहे, 58चा वर्ग. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर अजून एक संख्या 87, या 87चा वर्ग तुम्ही मला कमेंटमध्ये करून दाखवायचा आहे. हे झालं दोन अंकी संख्येच्या बाबतीत. आता आपण पाहूयात त्यानंतर तीन अंकी संख्येच्या बाबतीत. समजा मित्रांनो आपल्याला वर्ग करायचा आहे 112चा. ठीक आहे, 112चा वर्ग करायचा आहे. इथे देखील आपल्याला सेम हे तीन स्टेपच फॉलो करायच्यात, पण इथं काय करायचंय नवीन एक गोष्ट, ती म्हणजे काय, तर एकक स्थानी हा एकच अंक आहे असं गृहीत धरायचं आणि दशक स्थानी हे दोन्ही अंकापासून तयार होणारी जी संख्या आहे ती आहे असं गृहीत धरायचं. मग एकक स्थानी आहे 2, दशक स्थानी आहे 11. मग सेम ह्या स्टेप फॉलो करून आपण पाहूया त्याचा वर्ग किती येतो. 2चा वर्ग किती येणार, 4. त्यानंतर दुसरी स्टेप काय, एकक व दशक स्थानच्या अंकाच्या गुणाकाराची दुप्पट. 11 आणि 2 यांचा गुणाकार किती होतो? 11 दोन्ही 22, 22 ची दुप्पट 44, 44 ची 4, हातची किती येणार? 4. त्यानंतर तिसरी स्टेप काय? दशक स्थानच्या अंकाचा वर्ग. दशक स्थानी आहेत 11, 11चा वर्ग 121, 121 आणि हे 4 125, 125. तर मग 112चा वर्ग किती आलेला आहे? 12544. आलं का लक्षामध्ये? त्यानंतर अजून एक पाहूयात आपण 118चा वर्ग. ठीक आहे, 118चा वर्ग काढत असताना सेम आपल्याला ह्या स्टेप फॉलो करायच्या. आता इथे एकक स्थानी 8 आहेत आणि आपल्या या नियमानुसार दशक स्थानी जे आहेत या दोन अंकापासून तयार होणारी संख्या आहे असं गृहीत धरायचंय. मग 8चा वर्ग किती? 64, हातचे आले 6. त्यानंतर आता या दोन्ही अंकाच्या गुणाकाराची दुप्पट, 11 8 88, 88 ची करायची दुप्पट, 88 गुणिले 2, 8 दोन्ही 16 6, हातचे आले 1, 8 दोन्ही 16 आणि 1 17, 176, 176 ची इथं किती येणार? 6, हातचे किती येणार? 17. त्यानंतर 11चा वर्ग, 11चा वर्ग किती आहे? 121 आणि हातचे आलेले 17 यांची बेरीज 7 आणि 1 8, 2 आणि 1 3, हा 1 ला 1 म्हणजे 138, 138. तर 118चा वर्ग किती आहे मित्रांनो? 13864. कळाला आलं का लक्षामध्ये? हे आहे दोन अंकी संख्यांचा वर्ग करण्याची पद्धत आणि ही आहे तीन अंकी संख्यांचा अंकाची वर्ग करण्याची पद्धत. आता दोन अंकामध्ये सरळ सरळ एकक व दशक स्थानचे अंक आपल्याला काही याच्यामध्ये तेवढा विचार करायची आवश्यकता नाही, पण जर तीन अंकी जर संख्या आल्या तर इथं फक्त एक वेगळं म्हणजे काय करायचं, तर एकक स्थानी एकच अंक आहे असं गृहीत धरायचं आणि दुसऱ्या ज्या दशक स्थानी आहेत त्या दोन अंकापासून तयार होणारी जी कोणतीही संख्या असते ती दशक स्थानी आहे असं गृहीत धरायचं. ठीक आहे मित्रांनो, थांबूया.